नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. नवी मुंबईतील दिवा कोळीवाडा गाव या गावात गेल्या 12 वर्षापासून अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांच्या वतीने श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन केले जाते. श्री दत्त जयंतीच्या दिवशी युवा नेतृत्व ॲडव्होकेट निकेतन पाटील व ॲडव्होकेट कृष्णप्रिया पाटील यांना महाआरतीचा मान मिळाला. दिवा कोळीवाडा गावात विठ्ठल रुक्माईचे पौराणिक मंदिर, या मंदिरात नामजपयज्ञ सलग 11 वर्ष साजरा केला जात होता. मात्र विठ्ठल रखुमाई मंदिराचा जीर्णोद्धार केला जात असल्यामुळे या वर्षाचा नामजपयज्ञ सप्ताह श्री साईनाथ स्पोर्ट्स क्लब मैदानात साजरा केला. दिवा कोळीवाडा गावातील युवकांनी पुढाकार घेऊन नामजपयज्ञ सप्ताह सुरू केला आहे. 11 वर्षापूर्वी सुरू केला तेव्हा भाविकांचा प्रतिसाद कमी लाभला होता. मात्र आता दरवर्षी भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. श्री साईनाथ स्पोर्ट्स क्लबच्या अर्ध्या एकर मैदानात भव्य मंडळ उभारण्यात आले. या मंडपात सतत 7 दिवस गुरुचरित्र वाचन, भूपाळी आरती, सामुदायिक जप, नित्य स्वाहाकार, विशेष याग, विविध ग्रंथांचे पठण, वैयक्तिक प्रश्न, अडचणी व अडचणींवर मार्गदर्शन सुद्धा आयोजित केले होते. औदुंबर प्रदक्षिणा, नैवेद्य, आरती, श्री स्वामी समर्थ सामुदायिक एक माळ जप, नित्य ध्यान, वाचन, पसायदान, गीतेचा 15वा अध्याय, गीताई मनाचे श्लोक वाचन पसायदान, तुकारामाचा अभंग, विष्णू सहस्रनामावली व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रतिदिन सकाळ व संध्याकाळ महाआरतीचा मान समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना मिळत असे. श्री दत्त जयंतीच्या दिवशी युवा नेतृत्व ॲडव्होकेट निकेतन पाटील, ॲडव्होकेट कृष्णप्रिया पाटील यांना मिळाला. या निमित्ताने राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सदस्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. दर्शनासाठी आलेल्या मान्यवरांचा दिवा कोळीवाडा गावातील युवकांच्या वतीने सन्मान केला जात होता.
आले विप्र पाहावया म्हण कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंत्यकरणी अतिथी विमुखता पाहुणी पती निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मल काय करेन मनवत खल पतीचे असे न तपफळ तरी जमण म्हणत असे. ऐसे विचारुणी मनासी तथास्तु म्हणे तयासी भोजन करा स्वच्छतेसे नग्न वाणीन म्हणत असे. पाकिस्तान जाऊन आपण चिंतन करे पतीचे चरण वस्त्र फेडून झाले नग्न म्हणे अतिथी बाळ माझे. नग्न होऊन सती देखा घेऊन आले अनुदका तव तिची.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी जागेवर उभं राहायचं. ॲडव्होकेट श्री निकेतन नरेश पाटील, देवागावातील समाजसेवक, तसेच त्यांच्या यजमान महाराजांना मुजरा करून घ्यायचा आहे. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. नमस्काराणि समर्पयामि. घ्यानंतर मंगल तिलक. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः. श्री स्वामी समर्थ.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्णाकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जिमर्त वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. नील करसी रक्तवर्ण तू सकळ जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जय अनसूयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय अनसूयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा. जय अनसूयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता.
मूढमती अति पतित दीन परी आलो शरण तुला.
कृपामृते निज स्वरूपे रमवणे उद्धरी दासाला. जय अनसूयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता.
सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता.
कराल काल कल्या शास्त्रानुरेणामयी तत्वांचा लवमागमसन दिसे धुंडोणी सर्वातरी भक्ता न्याय प्रमत्त करण्या येई विजय दत्ता होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासहा. विधिवर्य एकरूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीतलीन होतासी भक्त तव पदधणी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणते नारायणा श्रीधरा लीला विग्रही सूत्रधार हृदय रामोनियाचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो आजीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजले तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझिया पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वीण आम्हा कदा. भावे ज्या भजता भिवणी पळती दैन्याती सर्वापदा. गायत्री सुमणे नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा. आपल्या एका बाजूला पुष्पांजली जमा.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
काकी, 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 तुम्ही.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री
श्रीवल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले.
लिंग घेऊन जाऊन जाता गोकर्णी विघ्नेश्वरे विघ्न करुणी स्थापना केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात राया प्रती गौतम सांगत चांडाळी उद्धरिली अकस्मात. सातव्या अध्यायी हरिते माता पुत्र झील देत होती तयां प्रती श्री गुरु कथा सांगती. षडी दोष व्रत देती ज्ञानी करती अष्टमी. नवम अध्यायी अजगा प्रती कृपाळू गुरु राज्य देती. दर्शन देव म्हणती पडती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करावती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती. दशमध्याय. श्री स्वामी चरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुनरुत्थान दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि.
ची सर्व टीम तसेच नगरसेवक ठाण्याचे राजा भाऊ गवारे तसेच सन्माननीय सुजित न्याय निर्गुणे, समाजसेवक डॉक्टर मनोज गणपत, अध्यक्ष श्री साई संस्थान गायकवाड, श्री साई गायकवाड, अविनाश मिश्रा व आलेले सर्व इतर मान्यवर तसेच रॉयल ग्रुप फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आज इथे स्वामी दर्शनासाठी आलेले आहेत. स्वामी समर्थ परिवारातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिर्व्यशेम देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती.
संध्याकाळी बोलशील नाही तर आता एक 1.5 तासाची तरी चालेल. प्रार्थना घे, प्रार्थना घे, पूर्ण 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 प्रार्थना घे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
जे मान्यवर आलेले आहेत, आपल्या विनंतीला मान देऊन आज सर्वांनी येऊन इथे महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. दत्त जयंती उत्सव संपन्न होत असताना आपणही या आनंदामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी आपणापैकी एका मान्यवरांना विनंती करतोय की आपण शुभेच्छापर मनोगत व्यक्त करा.
आज आपण आमचे सर्व मित्रपरिवार कैलासवासी राकेश म्हात्रे यांच्या 44व्या जयंतीनिमित्त आम्हाला हे भाग्य लाभले की आज आम्ही या स्वामी समर्थ व दत्तगुरु जयंती याच्या औचित्य साधून आम्ही आज सर्व मित्रपरिवार त्याच्या 44व्या जयंतीनिमित्त काही अन्नदान व आम्ही हॉस्पिटलमध्ये नेत्रदान केलेलं, नेत्ररोग तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. त्याचप्रकारे आम्ही विविध ठिकाणी गरजूंना अन्न वाटप करत आहोत. तर आम्ही सर्व तुम्हाला या दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच तुम्हा सर्वांना विनंती करतो की जसा आमचा मित्र आमच्यामध्ये आहे तसंच तुम्हीही त्याच्यासाठी प्रार्थना करावी ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अण्णा वांद्रे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. तसेच त्यांच्या समवेत राजेश शाह हे इथे उपस्थित झालेले आहेत. संदेश बनसोडे हे इथे उपस्थित झालेले आहेत. स्वामी समर्थ परिवारातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत.
तसेच स्वप्नील मालगरी हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज
की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय.
श्री स्वामी समर्थ
गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
धन्यवाद. ही सर्व प्रख्यात मंडळी.
इकडे इकडे.
ओम भद्रम.
कृपया दत्त महाराजांच्या मूर्तीला हात लावू नये, लांबून हात दर्शन घ्या.
गुरुचरित्राची पोथी घेऊन
थांबा थांबा, पूर्ण मागे सरका, चला मागे सरका, चला मागे.
भाविक एकदम उत्साहाने सेक्टर 9 दिवागाव येथे दत्त जयंतीच्या सप्ताहाला उपस्थित आहेत. गेल्या 12 वर्ष झाले दिवागावात आपण हे साजरा करतोय दत्त जयंती. 7 दिवस अखंड सप्ताह असतो आणि 7 दिवस वेगवेगळे याग, मल्हारी याग आणि स्वामी याग, चंडी याग असे यागात अनेक बायका उपस्थित असतात आणि पुरुषही असतात. एकदम उत्साहाने सगळे लोक जमतात आणि एकदम उत्साहाने हे दरवर्षी 12 वर्ष जसं मी बोलली, दरवर्षी एकदम उत्साहाने हे दत्त जयंतीचा सोहळा आम्ही सगळे मिळून साजरा करतो आणि पुढेही अनेक वर्ष असेच साजरा करत राहणार हीच मनोकामना आहे. श्री स्वामी समर्थ.
जो आहे
दरवर्षी गुरुचरित्र पारायण हे सामूहिक पारायण दत्त जयंतीच्या निमित्ताने असतं. 8 वाजता जे 7 दिवस 8 वाजता सकाळी 8ची आरती असते, भोपाळी आरती. त्याच्यानंतर अनेको संख्येने लोक गुरुचरित्राचं पारायण करतात. दरवर्षी आम्ही बघतो 100 ते 150 लोक वाढत असतात, कारण तेवढी ऊर्जा आहे आपल्या स्वामी समर्थाच्या पॉझिटिव्हिटीमध्ये आणि केंद्रात इतकी ऊर्जा आहे की प्रत्येकजण दरवर्षी वाढत असतं. यंदा 600 650 लोक सामूहिक गुरुचरित्र पारायणला बसलेत आणि 1-2 वर्षात मला वाटतं हजारो लोक तर बसणारच नक्कीच. आणि दरवर्षीप्रमाणे मी बोलते ना, दरवर्षी रोज दिवस हां, दरवर्षी आणि रोज 7 दिवस आपल्याकडे अनेको याग असतात. पहिल्या दिवशी देवता स्थापना असतो आणि त्याच्यानंतर गीता याग, गणेश याग, स्वामी याग, चंडी याग, मल्हारी याग, ह्या रुद्र याग असे 7 दिवसात आपले 7 वेगवेगळे यागातनी संपन्न होतो आणि तेवढी ऊर्जा सगळ्यांनाच प्राप्त होते.
आपला दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र सप्त्याचं हे 12वं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी हा सप्ताह खूप मोठा 7 दिवसात विविध याग असतात. पहिल्या दिवशी देवता स्थापन होतं, दुसऱ्या दिवशी गणेश याग व मनोबोध याग असतो, तिसऱ्या दिवशी गीता याग असतो, चौथ्या दिवशी स्वामी याग असतो, पाचव्या दिवशी चंडी याग, सहाव्या दिवशी श्री मल्हारी याग व रुद्रयाग संपन्न होतो. मोठ्या आनंदात सगळे खूप साजरा करतात. शेवटच्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते आणि भरपूर लोकांचा प्रतिसाद असतो दरवर्षी. आणि गुरुचरित्र पारायण पण खूप मोठ्या संख्येने पारायणाला भाविक बसत असतात. आणि आम्ही याज्ञिकींची आमची एक टीम आहे, जे आम्ही सगळे स्वतः सगळ्याजणी मिळून विविध पूजा करत असतो आणि खूप म्हणजे आनंदात, जसं एक मुलगी माहेरी गेल्यावर जशी आनंदाने बागडते तसा आनंद आम्हाला होत असतो या सप्त्यामध्ये. भरपूर.
आज सर्वांना माझ्या व माझ्या कुटुंबाकडून सर्वांना दत्त जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे आज या केंद्राला 12 वर्ष झाले, आता सप्ताह चालू आहे. इथे खूप मोठ्या उत्साहाने भाविक इथे नवी मुंबईतून इथे उपस्थित राहतात. आज दत्त जयंतीची आज आरतीचा मान आज आम्हाला मला व माझ्या वाईफला भेटला आणि हा उपवास आमचा पूर्ण या दिवशीचा उपवास पूर्ण आमचा गाव हा पाळत असतो नेहमी महाराजांसाठी. आणि तसेच उद्याला इथे या सप्त्यामध्ये जवळपास महाप्रसादाला 5 ते 7 हजार लोक उपस्थित राहतात व खूप मोठ्या भक्तिभावाने लोक इथं येतात. आणि इथे येण्याचे कारण म्हणजे सर्वांना इथे खूप सारे अनुभव भेटलेले आहेत, त्याच्यामुळे हा जो आमचा दिवा गावातील केंद्राचा सप्ताह आहे हा खूप नावलौकिक त्याचा झालेला आहे आणि या सप्ताहासाठी सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
करुणानिधे तव शरणं, करुणासागर तव शरणं, श्रीपाद श्रीवल्लभ गुरुवर नृसिंह सरस्वती तव शरणं, श्री गुरुनाथा तव शरणं, सद्गुरुनाथा
कृष्णा संगमे तरुवरवासी भक्तवत्सला तव शरणं, कृपामूर्ते तव शरणं, कृपासागरा तव शरणं, दिगंबरा तव शरणं, दीनदयागण तव शरणं, दीनानाथा दीनदयाळा दीनोद्धारा तव शरणं, तपोमूर्ते तव शरणं, तेजोराशी तव शरणं, ब्रह्मानंदा ब्रह्म सनातन ब्रह्मोहना तव शरणं.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.